हॅलो.
सचिन भाई.
हां.
आवी जाधव बोलतो धाराशिवून.
हां.
धाराशिववरून आवी जाधव बोलतो.
बर.
माझ्या बायकोला मारलं आता.
काय म्हणलो?
ए थांब एक मिनिट, भैयाला बोलायला होतं. हॅलो भैयाजी.
बर.
धाराशिवमधून बोलतो मी, तेरणा कॉलेजवरून.
बर.
माझ्या बायकोला मारलंय.
कोणी?
माझा चुलत भाऊ आहे.
बर.
म्हणजे बिनकामाचे असे शिव्या गाळी देऊन मारले बघा.
बर.
बोलू का त्यांना?
या तुमच्या बायकोला बोलतो.
बायकोला देऊ का? एक मिनिट देतो.
हॅलो.
हॅलो.
हा ताई, नाव काय तुमचं?
पूजा जाधव.
बरं, काय विषय?
नाही, आमच्या आमच्या घरी भांडणं व्हायला तर ते दुसरं आल्यावर शिवाय द्यायला होता, ते माणूस मारलं.
म्हणजे तुमचं फॅमिली मॅटर चालू होतं आणि त्यामध्ये काय झालं?
ते दुसरे येऊन तुम्ही का भांडणं करायला, ह्यांना मारायला मी गेलते, तुम्ही का भांडणं करायला म्हणल्यावर त्यांनी मला मारलं.
कोण आहे ते?
त्यांचे चुलत भाऊ आहे.
कशाबद्दल तुमच्या फॅमिली मॅटर मध्ये त्यांना यायचं काय करताय?
त्यांनी झाले फॅमिली मॅटर मध्ये आमच्या आमच्या घरी चालू होत.
हो, तेच म्हणतोय ना ताई, मी काय म्हणतोय, तुम्ही कुठे असता?
तेरणा कॉलेज.
तेरणा कॉलेज, धाराशिव.
हा.
बर. काय मिस्टर दारू पेले का तुमचं?
हा.
बर. मग असं काय?
मी नाही भैयाजी, सचिन भैया.
हम्म.
मी नाही, समोरचं दारू पिलं.
तुम्ही दारू पेले का ते समोरच्या व्यक्ती दारू पेलेलं आहे?
आणि समोरचं ते म्हणजे चुलत भाऊ लागतंय माझं.
बर.
तेरणा कॉलेजवरच पाठीमागं राहते त्यांना, आपल्या घराच्या पाठीमागं.
बर.
आम्ही दोघं इथंच थांबलो होतो.
हम्म.
मग मी काय केलं बाबा, 8 दिवस झाला मी तुमच्या मम्मीला सोडायला लागलो.
बर.
रिक्षा चालवतो ना मी.
बर.
8 दिवस झालं सोडायला लागलं, मग एक दिवसाचं भाडं राहिलं.
बर.
हे मागायचं काय चुकीचं आहे का मला सांगा बरं तुम्ही.
बर.
एक दिवसाचं भाडं मागितलं मी.
म्हणजे मला सांगा तुम्ही दादा, एक गोष्ट तुम्हाला विचारायची आहे मला. तुमचं आणि तुमच्या बायकोचं घरात भांडणं चालू होतं, बरोबर?
नाही नाही, भांडण नव्हतं.
भांडण होतं, फक्त बायको काय म्हणत होती की कालचे पैसे कुठे गेले,
बर.
विचारा की तुम्ही समोर. हो का?
बर बर. रिक्षा म्हणजे तुम्ही रिक्षा चालवताय का?
हा,
बर बर. हां.
मी म्हणलं बाबा ह्यांच्याकडे आहेत. मी त्यांना बोलवलं, त्याने म्हणले आज सकाळी कसं मागायला लागला तू, संध्याकाळी मागायचं ना. त्याच्यावरून भांडण झालं ते.
म्हणजे मग ते समोरचं शेजारीचा माणूस त्याच्याकडे पैसे असतात तुमचे का?
हा, शेजारचे, म्हणजे मी त्याला पैसे दिले.
मग त्याला काय त्याच्या नाही, त्याच्याकडे पैसे का बरं देता तुम्ही?
नाही नाही, 8 दिवसानं पैसे गेले मी, म्हणजे ही ज्वारी जी काढायली.
म्हणजे तुमचं रिक्षा त्याला दिला का चालवला?
नाही नाही, मी रिक्षा चालवतो.
हं.
मग त्यांचे जे समजा आता आपले काका मामा ती जी आपलं जे काम करायला लागलेत. हॅलो सचिन भाई,
तुमचं बरोबर आहे, नेमकं मला मॅटर तुमचं समजना.
म्हणजे माणसं जी काम करायला लागलेत का,
बर.
मी त्यांना काय म्हणलं की बाबा रविवारी मला पैसे द्या, तुम्ही
कशाचे कोणाला मागता पैसे तुम्ही?
आपले बाया जे आहेत का,
कोण?
बाया जे आहेत आपले.
तर बोलेरो कळ काही गरज तिरकंदीची सामग्री होती तर आपण काय म्हणजे जमाचा जे आई बहीण होतो किती सामग्री आहे रे केरो कळलं
ह्याने दारू पेलेत का हो?
त्याला मराठीच डोकं काय
नाही नाही, ह्याने दारू पेलेत का म्हणलो?
नाही.
मग असं का बोलायला?
अहो सचिन बाया, विषय कसा आहे, बायाला मागता येत नाही ना मला.
म्हणजे तुम्ही तुमच्या गाडीमध्ये कुठं असं आठवड्यावर कुठं काय भाडा वगैरे घेऊन जाता का कुठल्या लेडीजला?
हा, लेडीजला जेवारी काढायला
हा, हप्त्यावर आहे ती आठवड्याला.
बर बर. मग तुम्हाला सांगता पण येईना का तुम्हाला काय राव, असं कुठे असतं का? थोडं तुम्हाला डोकं पण काय दारू पेलाय तुम्ही?
नाही हो सचिन दादा, देत नाही.
मग कसं मग तुम्हाला जे तुम्ही स्वतः काय काम करते तुम्हाला स्वतःला माहित नाही? हा, असं असतं कुठे का? मग तुम्हाला विचारणार ना तुमची बायको बरोबर विचारणार ना पैसे कुठे आहे सगळे काय विचारणारच ना?
नाही नाही, हो ना हो ना, त्याच्यासाठी मग त्यांचा विषय काय माहिती आहे का, त्यांनी म्हणजे आपल्याला देत नाहीत.
बर.
आता मी घरी काय सांगायचं ह्या हिशोबानं.
मग दिलेत का नाही सगळे पैसे तुमचे?
नाही ना, दिलं नाहीत ना.
बर, दिले नाही. आता मला सांगा, ते समोरचं व्यक्ती जे कोण आला तुमचं चुलता, त्याचा काय विषय होता मध्ये येऊन तुम्हाला तुमच्या बायकोला मारायचं?
यांना मारायले होते, ते दोघं भांडणं करायले होते, मी सोडवायले होते, तर तू कशाला बोलायलीस म्हणून मला मानलं त्याने.
हा, इथे येऊन
कोण आहे तो?
त्यांचा भाऊ आहे चुलत.
त्यांचा चुलत भाऊ आहे का?
हा, त्यांनी भांडणं करायले होते, मी सोडवाय गेलते, तुम्ही का भांडणं करायला म्हणून तेव्हा त्यांनी तू
हा चुलत भाऊ आहे.
अहो ताई, ताई तुमचं एक मिनिट, एक मिनिट ताई, तुमचं मिस्टर आहे म्हणता, दारू पिलेलं दिसतंय की याच्यावर आवाजावरून.
कशाला मध्ये आली बोलून.
हा,
राहू द्या बया.
तुम्हाला जर ते व्यक्ती त्रास द्यायला असेल तर पोरं आमचे टायगर ग्रुपचे पोरं पाठवून देऊ का तिथे?
लागली की फोन लावतो की आम्ही.
काय काय
आता आमचे आई वडील यायलेत मग बघू.
मग ते कशाबद्दल त्रास द्यायला तुम्हाला? मग
हे नाही भांडणं करायला होते ती दोघं, मी सोडायला गेल्यावर मला हाणले, मी म्हणलं का मला हाणलं म्हणून शिवाय दिल्या होते.
मग ते चुकीचं आहे ना ताई, त्याच्याबद्दल तुम्हाला बोलतोय ना, त्याच्याबद्दल तुम्हाला फोन केलो तुम्हाला. आता तुम्ही दोघांचं भांडण व्हायला मग तुम्हाला मारायची काय गरज आहे?
काय हाय कशी काय
त्याला लेडीजवर हात उचलायची गरज काय गरज नाही ना त्याला. त्याच्या घरात काही माता भगिनी कोणी नाही का? नालायक माणूस आहे का नाही लेडीजवर हात उचलायला तर? मग हा माणूस तुमचं किती वेगळा माणूस आहे तुमचा मिस्टर, मग त्याने मारताना गप्प बसला काय ना?
हा मी तीच म्हणायली होती मग, म्हणून राग यायला त्यांना पण हाणायला होते. मी ती दोघं हाणायला होते ना, ती दोघंच बघायचं, मला कशाला हाणायचं? मी सोडा आता भांडणं झाल्यावर की सोडत नाही का?
किती चुकीचं आहे पण हे नेमकं तुम्ही तुम्हाला हात उचल, तुमच्यावर हात उचलायला येते ना, आणि हा व्यक्ती उभारून बघतोय म्हणल्यावर किती चुकीचं आहे.
उभारून बघायला नव्हतं ते
नाही सचिन भाई, ऐका सचिन भाई, मी खाली पडलो,
म्हणून हाणलं.
नंतर तू कशाला मध्ये आली म्हणून म्हणजे माझ्या मिसेसला आणलं.
बर,
आणि लांबचं नाही, चुलत भाऊ आहे.
लांबचं नाही चुलत भाऊ मग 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 असं असं मारायला होतं का स्वतःच्या बायकोला? काय नालायक माणूस आहेस तू रे, आणखी बोलतोस तू. स्वतःच्या बायकोचं तू काळजी करत नाही म्हणल्यावर तुझ्यासारखं नालायक माणूस कोण नाही.
मी बी घेतली होती काठी.
मग काठी घेत तू काय मग उभारून बघत होता का?
नाही नाही घेतली होती मी पण,
हा,
पण थोडे एक दोन मग त्यात त्याचे पप्पा आलं.
त्याने दारू पेले का समोरचा व्यक्ती?
हा दारू पिलं त्यानं.
दारू पेले का?
मी हाणणार होते, माझ्यापाशी बारकं बाळ होतं माझं, म्हणून मी बसले हो.
बर बर बर, ठीक आहे. तुम्ही काय करा माहितीये का, नाव काय ते समोरच्या व्यक्तीचं?
समजू जाधव.
हॅलो अविनाशराव, काय नाव?
संजय जाधव आहे बघा नाव त्याचं, संजय जाधव.
संजय जाधव का? काय करतो तो?
सेंटरिंग
हा,
सेंटरिंग करताय.
सेंटरिंगचं काम करतोय का?
हा कधी नसतंय तिकडं.
बर ठीक आहे. अविनाश जाधव, हे चुकीचं आहे तुमचं. स्वतःच्या बायकोची तुम्ही तुम्हाला काळजी करता येत नाही म्हणल्यावर किती चुकीची गोष्ट आहे. हा,
नाही नाही मी त्याच्यासाठी आलतो पुढं.
मग चुकीची गोष्ट वाटते का नाही तुम्हाला?
नाही बरोबर आहे, मला पाडलं तिथं.
स्वतःच्या बायकोची तुम्ही काळजी घेत नाही म्हणल्यावर अशी असते का कोणी? हा,
नाही नाही मला पाडलं तिथं अचानक येऊन.
असं नसते दादा, थोडं स्वतःची काळजी घ्यायची. लहान मुलगा तुमच्या चिरूमध्ये आवाज येतोय आणखी ना, ते लहान मुलगा पण वाटतोय. हा, तुम्हाला मारायला म्हणल्यावर तुम्हाला कोणी भांडणं करायला मला पळत आली का नाही तुमची बायको तिथेपर्यंत?
हो ना, मी सचिन भाई मी घरीच आहे. अजून तुम्ही आहे का? तुमच्या वहिनीला विचारा मी कुठं होतो.
मी
घरीच होते.
मी खोटं बोलणार आहे का?
ठीक आहे, काय हरकत नाही. आता ऐका, तुमचे आई वडील कुठे आहेत आता?
येईल आता कामावर त्यांनी.
ठीक आहे, या आई वडील काय बघतात, काय म्हणतात, काय नाही बघा, त्यांचं ऐका तुम्ही आणि काय मदत लागल्यास सांगा, मदत मागा, तुम्हाला मदत करतो मी.
नाही, मला काय वाटतं तुला म्हणजे हे चुकीच झालं.
हो, चुकीचं झालं तेच म्हणतोय मी पण. काय मदत लागल्यास सांगा, मदत मागा तुम्ही, मदत करतो तुम्हाला. तुमच्या आई वडिलाचं एकदा ऐका, त्यांचं मनात काय आहे काय नाही, त्यांच्याकडून मार्ग काढा तुम्ही. तुम्हाला कुठे काय मदत लागल्यास सांगा, मदत करू.
चालतं, मी काय केस करायला जात नाही, आपले आपण करून नेले इकडं.
ठीक आहे, ठीक आहे, ओके.
ओके.
हो हो.